एकशे पन्नास रुपये गेलेला आहे. एकदम सुपर कांदा आहे, बघू शकता तुम्ही. अ, शेतकरी, तुमचं नाव?
दिनकर महादेव देवरे.
आणि गाव कोणतं आहे?
गुंडाणे.
काय भाव गेलेला आहे?
चौतीस पन्नास.
चौतीसशे पन्नास रुपये का? आणि व्हरायटी कोणती हो?
महादेवा गुलाबी.
महादेवा गुलाबी. ठीक आहे, धन्यवाद. एकदम सुपर माल आहे. वणी कांदा मार्केट एक तारीख बघू शकता, एकदम सुपर माल आहे, साईज मध्ये माल आहे. अ, शेत नाव तुमचं शेतकरी?
विजय रौंदळ.
गाव?
भेंडी.
आणि ही व्हरायटी कोणती?
निर्मिती.
निर्मिती. अ, काय भाव गेलेली आहे?
चौतीसशे दोन.
चौतीसशे दोन रुपये गेलेली का? एकदम सुपर माल आहे. ठीक आहे, धन्यवाद. आज अ, वणी कांदा मार्केट एक तारीख बघू शकता, एकदम सुपर माल आहे, साईज मध्ये आहे. अ, शेतकरी, तुमचं नाव?
वैभव आहे.
अ, तुमचं गाव?
साकोरे.
आणि कोणती व्हरायटी?
प्रशांत.
प्रशांत. प्रसाद का प- प्रसाद? प्रसाद प्रसाद व्हरायटी बघू शकता तुम्ही. अ, काय भाव गेलेला आहे?
तेहतीसशे सत्याहत्तर.
तेहतीसशे सत्याहत्तर रुपये. बघू शकता तुम्ही, एकदम सुपर माल आहे. कोणत्या जमिनीतला माल आहे? काळ्या का लाल? बुरट जमिनीतला आहे. ठीक आहे, धन्यवाद.